वारी, महादेवाची वारी, महादेवाच्या वारीमधून विविध संदेश देण्याचा प्रयत्न आमची वणी पंचायत समिती या ठिकाणी करते आहे. आज आपण बघतो आहे की शासनाने सर्व पद्धतीने प्रयत्न करून सुद्धा यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या काही थांबायला तयार नाही. या आत्महत्या शेतकऱ्यांच्या थांबवण्यासाठी वणी पंचायत समिती काही उपाययोजना घेऊन येत आहे. चला सुरू.
कर्जामुळे निराश झाला अन माझा शेतकरी फास गळ्याला लावला. घरचा विचार नाही केला, घरचा विचार नाही केला, हाकला बळी जात होता हाकला बळी जात होता, हाकला बळी जात होता भोलेनाथा, हाकला बळी जात होता. आत्महत्या करू नका रे, माझा शेतकरी राजा, कृषी विभाग मदतीला आहे का? योजनेचा फायदा करून घेगा, योजनेचा फायदा करून घेगा, संसार नव्याने उभा करेगा भोलेनाथा, संसार नव्याने उभा करेगा, संसार नव्याने उभा करेगा भोलेनाथा, संसार नव्याने उभा करेगा. योजनेचा फायदा करून देगा, योजनेचा फायदा करून देगा, योजनेचा फायदा करून देगा, संसार नव्याने उभा करेगा भोलेनाथा, संसार नव्याने उभा करेगा, संसार नव्याने उभा करेगा भोलेनाथा, संसार नव्याने उभा करेगा.
त्याचप्रमाणे आज सर्वत्र व्यसनाधीनता पसरलेली आपण बघतोय. त्यातल्या त्यात तंबाखूचं व्यसन हे अत्यंत घातक आहे, ज्यामुळे अनेकांना कर्करोगाने बळी जात आहे. या तंबाखूचं व्यसन रोखण्याचा संदेश आमची वणी पंचायत समिती या ठिकाणी आपणाला देते आहे.
तंबाखू खाऊ खाऊ अन भोलेनाथा, काल दवाखान्यात मेला गा. याले कर्करोग झाला गा, याले कर्करोग झाला गा, आज सकाळीच मेला गा भोलेनाथा, आज सकाळीच मेला गा, आज सकाळीच मेला गा भोलेनाथा, आज सकाळीच मेला गा. याले कर्करोग झाला गा, याले कर्करोग झाला गा, आज सकाळीच मेला गा भोलेनाथा, आज सकाळीच मेला गा, आज सकाळीच मेला गा भोलेनाथा, आज सकाळीच मेला गा.
या ठिकाणी वणीचा महिमा आम्ही सादर करतो आहोत. वणी बहुगुणी.
अन वणी आमची बहुगुणी अन भोलेनाथा, ज्याचं त्याचं नाही कुणी, ज्याचं त्याचं नाही कुणी गा, ज्याचं त्याचं नाही कुणी गा, ज्याचं त्याचं जावं वणी गा भोलेनाथा, ज्याचं त्याचं जावं वणी गा, ज्याचं त्यानं जावं वणी गा भोलेनाथा, ज्याचं त्यानं जावं वणी गा, ज्याचं त्यानं जावं वणी गा भोलेनाथा, ज्याचं त्यानं जावं वणी गा, ज्याचं त्यानं जावं वणी गा भोलेनाथा, ज्याचं त्यानं जावं वणी गा.
धन्यवाद.
4 मिनिट आणि 40 सेकंदात ज्याचं नाही कोणी त्यांनी जावं वणी. अत्यंत महत्वपूर्ण संदेश. कर्करोगाने मृत्यू झाल्यानंतर किती कमी वेळात निघून उचलून घेऊन जातात याचं दर्शन मात्र या ठिकाणी दिलेलं आहे.